नमस्कार, Shabda Shakti या वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
जानेवारी महिन्यातच रानवीरकरांची पाण्यासाठी धडपड. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून येथे बहुसंख्य आदिवासी बांधवांचे वास्तव्य आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये वसलेल्या शहापूर तालुक्यातील डोळखांब विभागात नववर्षाच्या आरंभीच पाणी टंचाईच्या झळा जाणवत असल्याने येथील भगिनींना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. डोंगर पठाराच्या उतारावर असलेल्या रानवीर ग्रामपंचायतीची लोकसंख्या जवळपास 1600च्या आसपास असून येथील महिला भगिनींना जानेवारीतच पाण्यासाठी 2-2 किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे. तसेच येथे असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पाणी योजना इंधन विहिरी पाणी स्रोत कोरडे ठाक पडल्याने येथील ग्रामस्थांना पाणी टंचाईच्या झळा पोहोचत आहेत. जिल्हा परिषदेच्या टंचाई आराखड्यामध्ये दरवर्षी कोट्यावधींचा खर्च करून देखील शहापूरकरांची तहान काही भागत नाही. तानसा, वैतरणा, मध्य वैतरणा, भातसा यासारखी महाकाय धरणे असतानाही शहापूर तालुक्याच्या घशाला पडलेली कोरड कधी संपणार, हा देखील मोठा यक्ष प्रश्न आहे. याबाबत रानवीर ग्रामपंचायतीचे सदस्य ललिता प्रदीप दुटे, मनीषा केशव डोहळे, एकनाथ बुधा भगत, सुमन तुकाराम लाखे यांनी प्रसिद्धी माध्यमांकडे आपली कैफियत मांडली आहे.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.